लाखांमध्ये भीम अनुयायी सध्या इथं आलेले आहेत आणि आपल्याला राजगृहाच्या आतमध्ये दर्शन भेटलेले आहे. सध्या राजगृहाच्या बाहेरच उभा आहे, राजगृहाच्या आतमध्ये.
तर गाईज, इथे स्टॉल वगैरे लावलेले आणि आपण चैत्यभूमीच्या इकडे सध्या आलेलो आहे. इथं बॅनर वगैरे पण लावलेले आहेत.
न्यू व्लॉग. आणि गायस, हे बघा, मी तयार होऊन चालू आहे सध्या. आज आहे 6 डिसेंबर, म्हणजे दुःखाचा दिवस, ब्लॅक डे म्हणतात त्याला. आज चालू आहे मी 6 डिसेंबर दिवशी चैत्यभूमीला राजगृह बघण्यासाठी आणि पावसाचं अभिवादन करण्यासाठी. आणि लास्टपर्यंत व्हिडिओ बघा, चॅनलमध्ये असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आता भेटू तुम्हाला चैत्यभूमीला. काय जाताना असं ठरलं की आम्ही बुद्धविहारातून जाऊ, म्हणजे बुद्धविहाराला अभिवादन करून चैत्यभूमीला जायचं आहे. हे बघा, आमच्या इकडे बुद्धविहार. आज काय तयारी वगैरे केलेली आहे. आणि हे माझे पप्पा जरा वंदन करतात, आता मी पण वंदन करतो. हे बघू शकता तुम्ही, ब्लॅक डे 6 डिसेंबर 1900.
हा, असं राजगृहाच्या दिशेने चाललो आम्ही आता सध्या. आणि बघा किती आहेत पुरा रस्त्यावर, म्हणजे पूर्ण पूर्ण रस्ता जाम झालेला आहे भीमनुयायांनी. त्याच्यामुळे 6 डिसेंबर 1956 रोजी डॉक्टर आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन झालेला आणि त्यावेळेस हा रस्ता तुम्ही विचार करू शकता किती भरलेला असेल. आणि हे जरा काय बॅनर वगैरे लावलेले आहेत. आता आपण भेटूया ते आपल्या राजगृहाकडे. स्वच्छताचे बघा किती चांगले नियम केलेले आहेत सध्या यावेळेस आणि खूप जास्त स्वच्छता आणि स्वच्छतेची म्हणजे काळजी घेण्यात आली आणि इथं अन्नदान पण करण्यासाठी तयार चाललेली आहे. आणि सध्या आम्ही चाललो राजगृहाकडं आणि डॉक्टर आंबेडकर यांचं राजगृहात मानेकडचं, कारण की तिथे ते त्यांचं ते देह पाठीमागे ठेवलेलं. आणि ही लाईन तुम्हाला दिसते सध्या ती अन्नदानाची आहे, म्हणजे इथं अन्नदान केलं जातं. आणि सध्या हे बघा, तुम्ही बघू शकता गर्दी खूप जास्त वाढलेली आहे, अजून तर वाढणार आहे. रात्री अजून झालीच नाहीये. रात्री तुम्हाला तिथं काय कार्यक्रम वगैरे बघायला भेटतील.
लाखांमध्ये भीम अनुयायी सध्या इथं आलेले आहेत, लाखांमध्ये. आणि जी लाईन तुम्हाला दिसते ती लाईन आहे राजगृहाकडे जाण्याची, राजगृह मार्गाकडे जाण्याची. हे बघा.
आणि आपल्याला राजगृहाच्या आतमध्ये दर्शन भेटलेलं आहे.
हे बघा, मी आता सध्या राजगृहाच्या बाहेरच उभा आहे. राजगृहाच्या आतमध्ये गेलेलो त्यावेळेस ते मोबाईल बंद करण्यास सांगितलं होतं, म्हणून काय क्लिप वगैरे येऊ शकलो नाही. छोटासा क्लिप टाकून देईल मी त्याच्यानंतर. हे बघा तुम्ही, राजगृह आणि लाईन बघा, लाईन इथूनच नाही आहे, लय लांबून आहे, पुरं पुरं फिरून लाईन तयार आहे. पण आम्हाला पण 1-2 घंटे लागले बाबा दर्शन वगैरे घेण्यासाठी. हे बघा, तयारी पण एकदम म्हणजे
एकदम जोरात केलेली आहे. आणि हे बघा, हे डिजिटल स्क्रीन वगैरे केलेले आहे.
सर्व तयारी.
हे माझे पप्पा आहेत, माझा भाऊ आहे सोबत. हे बघा, हे आपला राजगृह. तुम्हाला आता पुढून दाखवतो मी राजगृह. आलेलं पुढं. हे बघा, इथं राजगृह नाव लिहिलेलं आहे, त्या बाबासाहेबांचं राजगृह.
हे पण दाखव, हे नाव दाखव राजगृहाचं. पूर्ण आलं पाहिजे ब्लॉगमध्ये.
आणि इथं डिजिटल स्क्रीन आहे, डिजिटल स्क्रीनवरती बाबासाहेबांची कहाणी सांगितली जाते.
बाबासाहेब आंबेडकरांची
बॅनर वगैरे पण लावलेले आहेत.
अंतिम अंतिम यात्रा इथून निघाली होती.
अंतिम यात्रा वगैरे इथूनच निघालेली.
अंतिम यात्रा.
लाखामध्ये नाही करोडोमध्ये भीमधनी या इथं सध्या आलेले आहेत, हे तुम्ही बघू शकतात. तर गाईज, हे तुम्ही बघितलं सध्या राजगृह. आणि आता आम्हाला पण हॅलो गाईज, तर गाईज तुम्ही बघू शकता इथं लाखाच्या जनतेने लोक आलेले आहेत. चैत्यभूमीकडे जाण्याचा मार्ग आहे हा. लाखोच्या जनतेने इथं लोक आलेले आहेत दर्शनासाठी, म्हणजे त्यांना एक छोटंसं दर्शन भेटून जाईल या इच्छेने ते आलेले आहेत. गावावरून पण लोक इथे खूप आलेले आहेत. म्हणजे कोण भुसावळून आले, कोण जळगाववरून आले, कोण दुसरीकडून आले आहेत. हे बघा, तयारी एकदम जोरदार केलेली आहे. म्हणजे मी तुम्हाला दाखवली लवकरच. तर काय तिकडे आपण जाऊन भेटूया.
तर काय तुम्ही बघू शकता, सोबत माझ्या भाऊ पण, माझा भाऊ सोबत आहे सध्या. आणि इथं किती गर्दी आहे हे पण तुम्हाला कळत असेल मोबाईलवरून.
4 तारखेला
हे बघा किती गर्दी आहे. माईकवरून आवाज नीट येतोय की नाही मला ते पण नाही माहित, पण आपण जरा पुढे जाऊन भेटूया, कारण की का खूप गर्दी नाही तर हातात मोबाईल वगैरे पडल्यानंतर प्रॉब्लेम होईल. तर काय शिवाजी पार्क मध्ये आता आम्ही जस्ट आलेलो आहे. तर तुम्ही बघू शकता इथं लोकांसाठी इथं राहण्याची म्हणजे एकदम तयारी वगैरे केलेली आहे. हे बघा, हे बघा, आणि लोक नाही सध्या राहणार आहे. आणि ते काय काय डिजिटल स्क्रीन वगैरे लावलेले आहे. आणि हे बघा, भावाला काहीतरी भेटलेलं पुस्तक वगैरे भेटलेले आहेत. दीपस्तंभ तुम्ही बघू शकता, हे घेतलेले आहेत आम्ही. इथं बघू शकता पुस्तकाचा भंडार आहे, पुस्तकच खूप आहे इथं. नाहीतर दरवर्षी जर हे सगळं ओपन असेल तर त्या ओपनच्या आत, पण आता यावेळेस पंखे वगैरे लाईट वगैरे लावून ठेवलेले आहेत, जे लोकांना काही त्रास वगैरे नको होण्यासाठी हे सगळे केलेले आहेत. बघू शकता तुम्ही, पाहू शकता, बघा तुम्ही. हे बघा पुस्तक आहेत, पुस्तक आहे, त्याने कॅलेंडर आहे, त्याच्यानंतर किंवा वगैरे वगैरे काही ना काही गोष्टी आहेत. आता हे बघा एकदम प्रतिम वगैरे तुम्हाला मूर्त्या वगैरे बघायला भेटतील.
छोटी.
तर काय असतात अजून बाकीच्या गोष्टी बी तुम्हाला दाखवतो मी सगळं बघा. पण यावेळेस तयारी मात्र खूप चांगली केलेली आहे. आणि हे बघा भंतेजी, दुसरा बुद्ध, लिटल बुद्धा, भारी भारी मूर्त्या, काय बॅचेस वगैरे ठेवले, पुस्तक आहेत.
तर परत एक पुतळ्याची मूर्ती वगैरे आम्हाला दिसते, एकदम भारी क्वालिटीची. तर शिवाजी महाराजांची पण मूर्ती आहे, छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती आहे. त्याच्यानंतर ना हसरा बुद्ध पण आहे. त्यानंतर सगळे टू झेड आहेत. हे बघा, हे बघा मूर्ती, छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती बघा, सिंहासनावरती पण बसलेली मूर्ती इथं शिवाजी महाराजांची. आणि हे हत्ती वगैरे आहेत, घरात डेकोरेशनसाठी म्हणजे एकदम भारी पडतात. आणि हे काहीतरी आहे ते कमेंट करून सांगा, मला माहीत नाही काय आहे. बघा तुम्ही, खूप भारी आहे. हे गोष्ट घेतली ते तुम्हाला दाखवतोय मी जरा, बघा. हे बघा, माझ्या भावाने जरा लॉकेट चांगलं घेतलेलं आहे, बाबासाहेबांचं लॉकेट घेतलं आहे. पाटफूट करून तो बुद्धांचं लॉकेट पण होतो, असं त्यांनी एक लॉकेट घेतलेलं आहे. आणि सध्या आम्ही आहे शिवाजी पार्कमध्ये. शिवाजी पार्कमध्ये आम्ही सध्या मार्केट एक्सप्लोअर करतोय. बघा तुम्ही, पुस्तकं आहेत, लॉकेट आहे, किचन आहेत, सगळे A to Z गोष्टी तुम्हाला इकडे पाहायला मिळतील. मला पण किचन घ्यायचं, मी पण आता एक किचन घेतो. आणि बघा तुम्ही जरा, आम्हाला नेपाळ दिसलंय, साऊथ कोरिया दिसलंय, इथं भगवान बुद्ध वगैरे यांचे भारी भारीतले कॅन्डल्स दिसलेले आहेत. दुकान आम्हाला दिसले, प्युअर कॉटनचा कपडा आणि तुम्हाला असे प्रिंटेड करून भेटणार आहेत. हे बघा, इथं पण तसंच आहे, पॅन्थर ग्रुप, बाबासाहेबांची सिग्नेचर, म्हणजे पुराचा पुरा कपड्याचा स्टॉल आहे इकडं. म्हणजे काही एक गोष्ट सांगायची होती, इथं मेडिकल स्टुडंट्स पण आलेले आहेत खूप जास्त प्रमाणात. मेडिकल स्टुडंट्स वगैरे वगैरे काय काय गोष्टी दाखवले गेले. आणि बघा, ज्या ज्या नवीन नवीन गोष्टी तुम्हाला दाखवल्या जातात, कारण की मागच्या वर्षी ज्या गोष्टी नव्हत्या, म्हणजे टॉयलेटची सोयी सुविधा होत्या पण चांगल्या नव्हत्या. यावेळेस टॉयलेट पण एकदम स्टीलचं वगैरे बनवलेले आहेत आणि एकदम चांगल्या सुविधा दिलेल्या आहेत. आणि तुम्ही शांत तुम्ही बघू शकता सध्या
इकडे चल बेटा, इकडे इकडे.
इथं अन्नदान चालू आहे, सध्या अन्नदान चालू आहे.
काही मोबाईल आता आटपणं जरा कठीण होतोय. आता वाजलेले आहेत 5:40. त्या दरम्यान बघा कसलं वातावरण झालं सध्या आता. आणि सध्या आम्हाला पण नाही माहीत आम्ही चाललो कुठे आहे. तिथं पण जाऊ, तिकडलं दृश्य आम्ही तुम्हाला दाखवू. आणि काय सांगू,
माझा अभिमान भीमान उतराव माझा अभिमान, त्यातून उतराव माझा अभिमान, अभिमान उतराव माझा अभिमान.
काय कार्यक्रम चालूच आहे, पण आता खूप वेळ झालेला आहे. रात्रीचे वाजलेले आहेत 8:30. आणि चाललो आता आम्ही जरा घरी, कारण की कार्यक्रम वगैरे संपलेला आहे. म्हणजे संपलेला नाही, आमच्यासाठी संपलेला सध्यासाठी, कारण पण आता जरा स्टॉलवरती जाऊन काय वस्तू असते ते वस्तू घेऊन घरी जायचं आहे. मग आता तुम्हाला मी डायरेक्ट स्टॉलवरती भेटतो. आता आम्ही चाललो आहे घरी आणि आता घरी जातोय. आता तुम्हाला भेटतो एक नवा ब्लॉग म्हणजे नव्या टॉपिकवरती. आता तुम्हाला करतो मी बाय बाय. जय भीम, जय भीम.